गुड आफ्टरनून मित्रांनो, चाललोय भात लावायला वहिनीच्या घरी. काय करणार, गावाकडे आहे ना, म्हणून शेती तर करायला लागतेच. त्यामुळे आता आम्ही चाललोय हळूहळू. लय खूप दमलो. तुमच्याकडे लावणी कशी चालू आहे कमेंट करून नक्कीच मला कळवा. तर कसं तुम्ही ठीक आहे, आपण खेड्यावरती तुम्ही भात लावताना तुम्ही बघितलंच असेल, म्हणजे सिटीमध्ये राहतात त्यांना भात लावता नाही येत, त्यांना माहीत नाही भात जाती कसे, म्हणजे गरा हळा असं कोणत्या टायमाला काय लावतात ते अजून त्यांना माहिती नाही. जर तुम्हाला असे जर भाताची जाती जर माहिती करून असं घ्यायचे असेल ना, तुम्ही मला कमेंट करा, मी तसा एक व्हिडिओ सेपरेट ते त्यासाठी बनवेन आणि अपलोड करेन. ठीक आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. बेल मंगळवारी काम करायचं नसतं, खोटी त्याला म्हणतात, तसे ते प्रकारे आम्ही काम करत नाही. त्यामुळे आम्हाला आज पूर्णचे पूर्ण आव्हान पूर्ण शेत भाताने लावून घ्यायचे आहे. तर बघत असाल खूप माणसं आहेत, बाई आहेत, पुरुष आहेत, आम्ही मुलं पण आहेत. इथे काम करायला आलोय. हे बघा कसे पसरवतात मूठ, तुम्ही बघतच आहेत.
हा हे मूठ पसरत आहे.
हा सागर आहे. आज आम्ही यांच्या भात लावायला आलोय. तर सागर, तुला कसं वाटतं आज तुमच्या आम्ही कामावरती आलोय तर तुझा काय आम्हाला?
मला खूप आनंद झाला आहे, खूप आनंद झाला आहे, कारण अं, इतकी इतके माणसाले म्हणजे हे लोक म्हणजे लवकरात लवकर हे आटपून होईल.
आणि आज त्यांचं सेव जो राब बोलतात तो आज भाताचा राब शेवटचा आहे, त्याच्यामुळे आज हे आव्हान पूर्ण झाल्यानंतर ते मोकळे झाले शेती करून, असं फक्त त्यांची मन नागली राहील.
आम्हाला पण मग हे शेवटचं आव्हान आहे.
दुसरं भात वगैरे सगळं कंप्लीट झालं लावून. तर तुम्ही बघतच आहे, मी तुम म- जे कामावरती माणूस आले त्यांच्याकडे कॅमेरा करतो, ते बघा मूठ वाहतात इकडे बघा. माझे वडील पण सुद्धा आहेत, आजी आहे
तर आहे.
इकडे, लक्ष्मण सर पण आहेत. जितूभाई, तुला कसं हे वाटतं भात लावताना?
खूप आनंद झाला आहे.
खूपच छान अनुभव येतोय. दोन वर्षाचा अनुभव आहे आतापर्यंत. गेल्या वर्षी पण पाच आव्हानं लावले, अठ्ठेचाळीस मूठ आणि भारी वाटते खूप.
Thank you. ही माझी आजीबाई आहे. आया, जरा इकडं पाय, भात लावून दाखव.
अरे किती मूठ लागले होते.
खूप माणसं तुला पाहत आहेत आया, जरा कसं भात लावायचं ते माणसांना पण सांग.
तयार मूठ.
हे बघा माझे मित्र भात लावायला आलेत फार दिवसातून. अठ्ठेचाळीस मूठ मूठ लावून झाले जितूभाईचे.
माझे त्र्याण्णव.
दोन वर्षांचा सराव आहे त्यांना.
हा सा साठवा चालू आहे.
ते बघा ते काय बोलतात, साठवा बोलतो चालू आहे.
माझा सतरावा.
अजित, तुम्हाला काय वाटतं भात लावायला किती वर्ष किती वर्ष झाले
हा, आणि तिकडे इस्तो तिकडे इस्तो पण पेटवला इकडे.
आणि किती वर्ष झाली भात लावून तुम्हाला अजित साहेब?
माझ्याकडे आता आता तरी सोळा झाले असतील.
तुम्हाला सोळा झाली. तुमचं वर्ष काय आहे?
कमळा नाही ना, एकेकाने नाही ना
इकडे बघू शकता,
तुम्हाला एकवीस.
विचार कमळा, एकेकाने ना इंटरव्ह्यू घेतो विचारू.
एकवीस. हा ठीक आहे. आता सागर भाईकडे जाऊ.
तयार सागर तुमचं
हा माझा नववा मूठ आहे.
ह्या नऊ दिवसाचा म्हणून त्याचा नववा मूठ आहे.
पुढील घे पुढील.
किती वर्षांचा सराव आहे सागर भाऊ?
आहे बत्तीस वर्षाचा अनुभव आहे, तरी पण चार वर्षापासून हा अनुभव.
आणि त्यांचं त्यांना वीस वर्ष झाले आणि बत्तीस वर्षाचा एक्सपिरियन्स आहे.
काय करा ना घरी जाऊन तयार कडे जा ना.
खूपच छान.
हम्म.
हा नाद्या काय गेली त्यात काय
मित्रांनो, आज भात लावायला आलोय.
ते तिकडे चढली तिथे.
अगोदर पण आलेलो आणि आज कामावर आलोय.
मशीनचा पाऊण तास झाला.
तर भात कसला लावायचा? हा एक भाताचा मूठ आहे.
मशीनची गाडी चालली ना आज पाहिली मी.
भाताची जे काही रोपं आहेत ती अशी पकडायची आणि इकडे सागर घेऊन ये कॅमेरा असं घेऊन आणि हा
निर्मिती नवरा का ना पण मी आजच पाहिलं.
तुम्ही बघू शकता हा खूप अनुभवी आहे, त्याला एकोणनव्वद वर्षाचा.
बोटाने दहा वर्षांचा फायनली पात पाडून एक झालेले आहे, अजून एक बाकी आहे. पात म्हणजे एक एक आवनाचा भाग, अर्धा भाग त्याला पात असं.